न खाणारे पण आवडीन खातले अशी केले आज कारल्याची भाजी. कारली गावठी असत, आणलं स्वच्छ धुतलं, त्याच्यो बियो काढून असे पातळ चकत्यो करून घेतलं. त्याच्यानंतर त्याका मीठ लावून अर्धो तास ठेवून घेतलं. नंतर ते असे व्यवस्थित गाळून घ्यायचे, म्हणजे त्याचो राप गेलो की कडवटपणा जरा कमी लागता. एक कढई घेतलं, त्याच्यात घातलं तेल, फोडणेक घातलंय मोहरी, मोहरी तडतडल्यावर बारीक चिरून कांदो, कांदो परतून घेतलेल्यावर एक मूठभर ना ओला खोबरा ता परतून घ्यायचा. त्याच्यानंतर वरसून चकत्यो घातलं आणि हळद. साधी सोपी पण चविष्ट लागणारी भाजी ना करून बघा. व्यवस्थित सगळा परतून घ्यायचा आणि ना दोन तीनदा परतून परतून ती वा कारली शिजवून घ्यायची वाफेरच, पाणी अजिबात त्याका घालूची गरज नाही. वरसून अर्धो लिंबू पिळा, परत वाफेर ती परता, वरसून लाल तिखट, गोडो मसालो आणि किंचितसो गूळ आणि चवीपुरता मीठ. अप्रतिम चव येता. अशी भाजी करून बघा. व्यवस्थित परतून झाली, खरपूस भाजून घ्यायची. शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर, एकदम चविष्ट अशी भाजी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब.